मतदार जागृती अभियान आपल्या सायकल प्रेमींच्या माध्यमातून राबवत आहे. मी आपल्या सगळ्यांचं या प्रसंगी स्वागत करतो. आज आपण मतदार दिनाच्या निमित्ताने शपथ घेतो आहे. मी सुरुवात करतो, त्यानंतर आपण शपथ घेणार आहोत. आम्ही
मी
चे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून
भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या
याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरेचे
लोकशाही परंपरेचे जतन करू आणि मुक्त, निष्पक्षपाती व शांततापूर्ण
जतन करू आणि मुक्त, निष्पक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू.
वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू.
ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीत
ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक निर्भयपणे तसेच
निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात,
धर्म, वंश, जात,
समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता
समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा
किंवा कोणत्याही प्रलोभनास
कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू.
Three, two and one. लोकशाही बळकट करूया, लोकशाही बळकट करूया.
मतदान करणं हे आपलं कर्तव्य आहे, तर सगळ्यांनी अ, मतदानाला अवश्य जायचंय.
मतदान होणार आहे, त्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना, सहकार्यांना, सगळ्यांना घेऊन तुम्ही मतदानासाठी जायचं आहे.